नमस्कार, Sarika Cooking Recipe मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तुम्ही माझे चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपली नवीन डिश आहे पालकची आमटी. इथे बघा, मी एक जोडी पालकची घेतलेली आहे. पालक छान असा आपला कोवळा लूस आहे. इथे आता आपण डायरेक्ट कुकरला लावणार आहोत शिजण्यासाठी. इथे एक मी मोठा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोशिवाय पालकला चव येत नाही अजिबात. पालकसुद्धा स्वच्छ निवडून असा धुवून मी घेतलेला आहे. कोणतीही भाजी घेतली की आपण सर्वप्रथम धुवायची, त्याला माती वगैरे लागलेली असते. टोमॅटोसुद्धा असा बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे पालकसोबत तोही असा राड शिजला जातो. टोमॅटो यामध्ये थोडासा आपण गूळही घालणार आहोत, त्यामुळे चव एक वेगळीच येते पालकला. आणि ही ज्वारीची भाकरीसोबत एकदम छान अशी पालक लागते. डाईट वगैरे कोण करणार असाल तर त्यासाठी एकदम हा उत्तम पर्याय आहे पालक आणि ज्वारीची भाकरी. इथे बघा, टोमॅटो मी कुकरमध्ये टाकलेला आहे. आता पालकसुद्धा आपण बारीक असा चिरून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन शिजेल असा डाळीसोबत. इथे बघा, बारीक बारीक असा चिरून घ्यायचा. मी जी देठं फार काढून घेतलेली नाही आहेत, कारण की पालकला देठं भरपूर नव्हतीत. पालक एकदम असा कवळा छान आहे. बघा, अशा प्रकारे बारीक असा चिरून घ्यायचा. आता यामध्ये मी तुरीची डाळ घालणार आहे. तुम्हाला पित्ताचा वगैरे त्रास असेल तर तुम्ही मुगाची डाळ ही वापरू शकता. आणि जर मुगाची डाळ ही तुम्हाला वापरायची नसेल तर तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचं कूट वापरायचं आणि हिरवी मिरची घालायची. त्यावेळेस चटणी घालायची नाही अजिबात, म्हणजे चांगली होत नाही पालक. आता अशा प्रकारे माझा सर्व पालक चिरून झालेला आहे. मी आता याला 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. डाळ स्वच्छ 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवायची, मगच वापरायची आहे, कारण की मार्केटमध्ये न डाळ वगैरे आणली असेल तर त्याला पावडर वगैरे लावलेली असते. त्यामुळे मी इथं डाळ स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घेतलेली आहे. मी इथं तुरीची डाळ वापरलेली आहे. आता याला आपण 4 शिट्ट्या काढून घेऊयात. यामध्ये आपण थोडंसं तांब्याभरच्या पण कमी असं पाणी वापरलेलं आहे मी, कारण की आपल्याला जास्त पातळ करायची नाही आहे आमटी, तेवढीच अशी रबरबीत करायची आहे. इथे मी अर्धा तांब्याच पाणी वापरलेलं आहे, जास्त पाणी वापरलेलं नाही. एवढ्यामध्येच आपली डाळ आणि पालक शिजून तयार होईल. यामध्येच थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे आणि मीठ तुम्ही आत्ताच टाकायचं, म्हणजे पालक आणि डाळ आपली व्यवस्थित शिजते आणि त्याला व्यवस्थित मीठ लागतं. त्यामुळे मी इथं डायरेक्ट मीठ आणि हळद टाकून घेतलेले आहे. फक्त आता परत आपल्याला फोडणीच द्यायची आहे, परत मीठ वगैरे काही घालायचं नाही. याला आता आपण 4 शिट्ट्या काढून घेऊयात.
इथे बघा, माझ्या हे होईपर्यंत, कुकर होईपर्यंत मी इथं लसूण एक गड्डा आणि थोडंसं खोबरं चेचून घेतलेलं आहे. डाळ आपली चांगली शिजलेली आहे. ह्याला अशी व्यवस्थित पळीच्या साहाय्याने गरगटून घ्यायची आहे. तुमच्याकडे रवी असेल तर रवीच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही गरगटू शकता, पण इथं जास्त वेळ मला लागलेला नाही, कारण की डाळ आणि पालक आपला छान असा शिजलेला आहे. इथं आपल्याला जास्त आता फोडणीसाठी काही साहित्य लागणार नाही. इथे मी मोहरीचं तेल वापरलेलं आहे, माझ्याकडं अवेलेबल आहे ते, म्हणून तुम्ही इतर कोणतंही तेल वापरू शकता जे तुमच्याकडं अवेलेबल असेल ते. यामध्येच मी जिरेची फोडणी टाकणार आहे. इथे मी जिरे सर्वप्रथम टाकलेलं आहे, त्याच्यानंतर कढीपत्ता व त्याच्यानंतर आपण लसूण आणि खोबऱ्याची फोडणी दिलेली आहे. यामध्येच आपण थोडासा आता हिंग वापरायचा आहे. हिंगानं सुद्धा एक वेगळीच अशी टेस्ट येते. यामध्येच आता एक चमचाच मी तिखट घालणार आहे, कारण की मला ही आमटी मीडियम करायची आहे, कारण की ज्वारीच्या भाकरीसोबत खाणार आहोत आपण, त्यामुळे. ही आता आपण पालक शिजवून घेतलेला या फोडणी टाकलेली आहे मी आता. बघू शकताय आमटीला एक वेगळा असं कलर वगैरे किती छान आलेला आहे. यामध्येच थोडासा मी गूळ घातलेला आहे. यावरच आपली कोथिंबीर टाकलेली आहे. इथं आपली पालकची आमटी तयार आहे. त्यासोबतच मी सॅलड घेतलेला आहे आणि आपली ज्वारीची भाकरी तयार होती ते घेतलेले आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.